अय आबा.
बोल की.
काय चाललंय मग लगा काय?
काय आजारी पडले अजून तर म्हणजे काय?
आता लागा त्या दिवशी टोचून आणलाय राम्या.
आता.
लगा तुला दवाखान्यात लगा मी नेतोय, माझ्याशिवाय तुला कोण सोडून येत नाही.
नाही, बरं, खरं आहे.
लगा मी जीव लावतोय तुला आबा लगा.
खरंय खरंय.
तुझं 4 रोज आजारी पडला होता, तुला नेलं का दवाखान्यात कोणी?
अरे माझी गाडी पंक्चर झाली होती.
पण नेलं का तुला दवाखान्यात सांग.
आता कोण नेणार?
मग शेवटी मी नेलं ना बुलेटवर.
तुझ्याशिवाय हाय कोण इथं?
मग?
मग मला काय कोण माणसं येते, कोण येते, कोण येते इथं?
बरं, आता एक काम कर.
बोल की.
मी चाललोय, माझं माझं एक काम काम ऐकणार का सांग, माझं काम आहे जरा.
ऐकू की.
हा, मी चाललोय कुर्डवाडी, जरा कार्यक्रम आहे.
कुरडवाडीला आता काय काम आहे?
ऐकून घे पुढचं. कुर्डवाडीला कार्यक्रम आहे हा. मग ते कार्यक्रमाला चाललोय, तेवढी शेळ्यातली माझी मी घालून जातो. सुबाबळा ही तेवढी म्हैस घेऊन जा तेवढी.
ए नाही बाबा, आता मग गरीब त्याला का माझ्या माणसात मस्त येतच नाही.
लगा निघ का, असं करायला लागलाय, घालायला काय नाही आता.
मग पुढे गेला ना मला आधी माझं पुढे गळ्यात आले तर मस्त लय दमवलं.
लगा घालाय काय नाही रे, मुरघास आता केलेला लगेच सव्वा महिना बॅग फोडायला नसती या.
माझं ती मका केलेलं तर पाला घाल काच काढून जा.
पाहिलं नुसतं आता खाल्लं की र, पुन्हा फिरून आली म्हणजे जरा बरं असते र. नाही लगा आम्ही दोघं पण चाललोय, पोरं गेली काल नागमामा सगळं तिकडं ते आपण येता येताना या असताना.
अरे, माझी लगा लय अपदा होत त्याला का.
लगा एवढा कसा स्वार्थी आहे लगा.
माझे झालेली.
एक काम लगा, एक काम सांगितलं तुला काय करायला लगा. ए तुझं लगा काय बराबर नाही.
शेरड नेतो वाटतं.
अरे शेरड राहत फाडू दे, मीही करतो तो घालतो वैरण बिरण.
म्हशी लगा लय अवघड होतंय लगा.
शरीराला काय नाही, जे बांधाच गावात टाकलं आणि चार सुबाबळा ठाप पिपरी दोन ठाप टाकलं शेळ्या दोन शेळ्या काय. काल एक शिळी इले तर मला म्हणतो पाठ झाली, तिसरी शिळी झाली तिसरी, आपल्याला टेन्शन नाही. तो शेळ्या ऐकल्या पण मी दोनाच्या 10 करा एवढं लक्षात ठेवू.
सोपं काम नाही दोनचं दहा.
अरे आता दोनची तीन झाली, पाठ झाली काल शिळीला माझ्या.
अरे झाली तर ती फुसकाय.
फुसके कसे? अरे लांबारच्या लांबार पाठ झाली आहे तुझ्यासारखं काय काय.
आरती शिवायला एक 2 वर्ष लागते.
2 वर्ष होती भाव. एका रेडीच्या आईने म्हशी केली आहे, तसं मी दोन शेळ्याच्या खांडावर शेळ्या करतो.
तुझ्यात गाव नाही, धमक नाही.
अरे तुझ्यात दमक नाही. बरं ते जाऊ दे, कर ना ते तिकडे होती. तू ऐकतो नाही माझं काम सांग. मी पुन्हा हो आजारी पडला ना राडला तर मी तुला जीव लावणार नाही पुन्हा. माझं काय ऐकतो तू काम ऐकत नाही लागा.
मग दमवते, दुसरं काय नाही, दमवते रे.
नाही, तुझ्या तुझ्या मनात नाही आहे ना.
नाही नाही, माझ्या मनात नाही, पण दमवते जरा.
काय लागा आबा लागा.
मला घालवायचं लागतील फार कपड्यात, मग मला घालवून जावं मग.
घे की बायकोला.
मला इथं पण
अगं लसूण घेतलाच गुळमड बोले मी इकत आणलेला आणि ग, लसूण लावाय आली का काल ग? आ लगा तुम्हाला लगा गोड बोललं ती लगा पाक मुळासकट तुमचं हे प्लॅनिंग आहे का गोड बोलून आम्हाला हे करायचं?
बरं ए बरं नेतो उगा काय करू मला फक्त हिथं सोडून दे, मी नेतो.
ती काय म्हणते बघ.
बापू मला मसरा हाणला येणार का नाही? मग आहे बापू आला का टेन्शन नाही. मग बापू एका दार बापूला जनावर भेटी ती बाकीचे कुणाला भेट नाही.
नाही ना, तुझ्या बायकोला भेटच नाही रे.
नाही, बापू जनावर काय आणतो बाई. बापू घालवते का नाही मला?
हा.
कुठं पण घालवते.
अगं चाललोय म्हणले ना, आता कोरडवाडी चाललोय म्हणले, मस्त म्हणलं त्याला रे एका नाही का राया.
फाट्यापर्यंत घालवा.
टाका येईल काहीतरी मुलगाच काढून.
आता मोरगाच नाही की माझा 6 महिना चालत ग.
बाहेर नेतो, करा करू नको. मला फक्त याय तुझं घालू, मी नेतो. संध्याकाळी दूध काढायला माघारी या.
उरक तुझं दोन झोपाटणार आहे.
लवकर या संध्याकाळी. नाही मी नेतो म्हणून तकडत बच्ची रात्रीच्या 12 वाजेपर्यंत.
धार काढ की.
धार मला काढायची ती
असं तुझं का आजचे दिवस इतक्या.
ए तू धार काढायची ती माघारी.
तू इळभर राखले दूध काय 2-3 लिटर निघल ती. ए तुला बोललोय का? मध्ये बोललो नकोस तू. नाही तुला मी बोललोय का? हा? काय तुला काय लगा आबा लगा तुझं लगा मी लगा कसं लगा मी हाय म्हणून लगा तुला जपतोय.
संध्याकाळी लवकर या. आय इथं तो दारातच मका इथं वाळू घातली आहे. इथं मसर आल्यावर पण दमवते. इथं दारातच मसर काय वाटली पोरं इथं लागते ती.
तू नेणार आहे ना? नाही मग आईला मी तुला इसरत पण नाही राहू विषय सोडून मी बांधतो राहणार नाही लांबडे.
नेतो नेतो की. ए बाप घालायची ना मला. मग काय मग बाप आहे म्हणलं मला टेन्शन नाही, नेतो मी.
बापराव नेतोय काय काय करतो मला सांगायचं संध्याकाळी का घरीच म्हणतो इथं उपाशी नेते नाही मला सांगायचं घरी संध्याकाळी आल्यावर ना. हा संध्याकाळी सांगायचं आबान मस्त नेले का नाही म्हणून. आओ आता काय नाही, आता खायला टाकलं तिला पालं बिलं पाणी पाजतंय. जाताना तेवढी नाही आपल्या ने तर तो त्या फटापर्यंत ने जा बापूला हाण लागायला. औ
नेतो पण ही करायचं संध्याकाळी लवकर यायचं.
काय असं नाही अरे कार्यक्रम 4 वाजता, मी आता 1:30 वाजेपर्यंत इथं जाय, 1:30 वाजेपर्यंत मी इथंच आहे.
मग मी आता सोडणार आहे 12 बसलं.
मग आता वाटलं मी घालू लागतो, चल.
मग त्याच्याबद्दल घालावं लागणार.
घालू लागतो, चल चल तुला घालू लागतो.
आता किती वाजता? 10:30 वाजले. आता सोडतो मसर.
संध्याकाळी तेवढं आणताना
बापू ती माझी पिशवी घे, पिशवी छत्री बाटली भरू दे आणि हाई आहे तर घालवू दे मग.
मी घालवतो चल.
नाही पण तुझ्या आणि बाटली भरू छत्री पण माझी घेऊन ये.
कधी ना मला का
ए बरं एका छत्रीचं घेऊन या पावसा पाण्याची मस्त लागले सर. हो छत्री मोठी हवी.
आम्हा तो छत्री मी आणू का?
मग येताना घेऊन ये की टेंभुर्णीकडे गेल्यावर बाहेर सगळी बाहेर छत्री मिळते.
पैसे नाही घे, पैसे नाही घे.
आठ पाणी टाक तुझ्या. ए भावाला पैसे मागते ती ये आणि किती तेवढी फुकार भावासाठी.
काय लागा आबा लागा, दोन छत्रे मी आणले तुला काय मोडल्या.
काय लागा? तुला भावासाठी छत्री आणा येत नाही का? लय अवघड काम झाले. छत्री घेऊन ये, मुसळधार पाऊस आला तर मी भिजल.
नाही नाही, तू मस्त राखलेली आज हाजरी काढून घ्यायला लागला, कळायला लागली मला. छत्री आण म्हणजे 250-300 रुपये छत्री जाया.
ए, 50 रुपयाला छत्री येते.
लगा 50ला कधी गेलाय का बाजारात? हा, कधी आणले छत्री? हे छत्री मी आणलेला वागवतो.
अरे असं 50 रुपयाची छत्री येते. आता स्वस्त झाले, आता सगळं स्वस्त झाले म्हणजे.
म्हणती रे, तू जाऊन बघितले का स्वस्त आहे का महागाई?
मी कशाला बघायला गेले आता?
मग
स्वस्त जीएसटी कमी झालाय, स्वस्त झालं म्हणजे.
नव नव 10 रुपये किलो बटाटे म्हणला, खाल्ली का 10 रुपये किलो कोणती का?
ए, आताच तुम्ही पहिली होती, आता कुठं आहे?
मग असं 50 रुपये छत्री दिली, मी 100 छत्री घेतो की.
इधर
काय लागा मोठा बोलतोय लागा नुसता. 50 रुपयाला छत्री इथे. अरे कोठे अख्ख्या महाराष्ट्रात तरी 50ला छत्री इथे का?
बडा इकडे बघा, बाटली बाहेर आहे.
हा, तुझं काय तर नाही. तू आज मस मस राखायला लावली म्हणून तुला आपलं
बापू दोघं बाटली बाहेर आहे. जा बाटली बाहेर जावा.
मस राखायला लावली म्हणून आपलं तेवढंच तुला 200 छत्री माझी हा हाजरी वास काढायला लागला, कळ नाही मला.
अरे लय 100 रुपये घेतले त्याला काय.
100ला छत्री येते वीर.
तुझं चहा पाण्यावर असं कुठे बी जाते ते. भावासाठी छत्री घेतली म्हणा येते ना तुला.
अरे भावासाठी लय केलंय, पण भाव जर असा आड येड घेतो या. भावासाठी लय केलं या, काय नाही केलं असं काय नाही. भाव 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 करून भावासाठी भरपूर केलंय, पण भावालाच माझी दया येईना झाली या. काय करायचं आपण करतो भावासाठी, बरोबर भावा जेवण आहे ना आपल्यावर. आता एवढं इरंत केलं जावा म्हणला मसरा नेतो. या लवकर पाणी भरून सोडून देतो तुला. ये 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 ये. हाड हाड. या कुत्र्याने एक लय वैताग आणलाय. मका पेरले तुम्हाला सांगतो, त्या मकतच येड घालती ती लय. बघा इकडं अगं हान की त्याला दगू बिगुड एखादा पेरलेल्या तर उकरत बसते या. बघा ही पळालं कसं बघा. आणि आओ कुठे चालला रे? होय, हा तुला चप्पल नाही? आणि तुझी चप्पल काय केली? नाहीच. बर चल घेऊन येऊ बर का. येतो का? चल तुला चप्पल घेऊ चल. हा थांब, एवढी आबाला आबाला मसर घालू आणि आ बर चल तुझ्या पसंतीची घ्या. टाक टाक. आर उरकलं का नाही रे आबा? उरक चल, तुला घाललं मग मला टेन्शन भेटलं.